सर, AMRAVATI व्यतिरिक्त इतर जे
आणि चंद्रपूरचे बेसिकली ती राहणार.
हो, विदर्भाचं काम होतं ते.
लग्न झालं का यांचं?
तुम्ही तोंडाने दिसून.
सध्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. आरोपींना हवालात बाहेर काढून विचारपूस करणे सुरू आहे. आरोपींच्या सोबत थोडी भाषेची अडचण आम्हाला येऊन राहिलेली आहे, तरी आम्ही तपास आम्ही करत आहोत. आताच महिला आरोपीचे दोन अकाउंट्स आम्ही आजच सीज केलेले आहेत आणि असेच या तऱ्हेने माहिती काढून आम्ही हळूहळू जास्तीत जास्त अकाउंट्स यांचे सीज करून जास्तीत जास्त पैसा यांचा कसा थांबवता येईल याबाबत आम्ही प्रयत्नशील आहोत. आजपर्यंत आम्ही सदर गुन्ह्यामध्ये एकूण बारा अकाउंट्स आजपर्यंत सीज केलेले आहेत, बँक अकाउंट सीज केलेले आहेत.